हा तेच
मागे
एकवीस
काहीच
काय? अरे सर, मला पीडीएफ
मागचं माझं हे एकवीस मार्च एकवीस मे हे आहे ना, मला वाटतं
आणि पुन्हा एकदा
आणि एकवीस मे
मला
हाय. हाय सगळ्यांना. लाईक द्या प्लीज चॅनलला. I am Jyotsna. मी छान आहे, तुम्ही कशा आहे? मी छान आहे. चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक द्या प्लीज.
हाय. हाय दादा, प्रकाश दादा, हाय. हाय सगळ्यांना. ओके ओके संतोष. हॅलो. हो, Marathi येते ना, मराठीतच बोलते मी. पण हे काही काही लोक मला हिंदीमध्ये, इंग्लिशमध्ये बोलताय ना, बट त्यांना पण हँडल करावं लागतं. प्रकाश दादा, आवाज येतोय का माझा सगळ्यांना? आपण महाराष्ट्रात राहणारे लोक आहे, आपल्याला Marathi आलीच पाहिजे. मस्त आहे, मस्त आहे. तुम्ही कशा आहे? आज मी सगळ्यांना मराठीतच बोलते. अच्छा, कमी आवाजातच बोलत होते मी. आता येतोय का आवाज? जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. चॅनलला प्लीज सबस्क्राईबर करा, लाईक द्या चॅनलला प्लीज. हिंदी भी आती है, लेकिन अ, ठीक है, जो हिंदी में बात करना चाहते वो हिंदी में बोले. ज्यांना कोणाला मराठीत बोलायचं त्यांनी मराठीत बोला. दोन्ही भाषेमध्ये बोलते मी. Okay, thank you. बाकी कशा आहात तुम्ही सगळे? माझे व्हिडिओ डेली कोण बघतं? डेली डेली व्हिडिओ बघणारे मला सांगा.
अच्छा, सोलापूर. अच्छा. जय शिवराय, जय शिवराय सगळ्यांना. जय भीम, जय शिवराय. चॅनलला प्लीज लाईक द्या. नाही अजून जेवायचं टायमिंग झालं, आता जेवते. खूप भूक पण लागली आहे. तुमचं झालं का नाही जेवण? दोन वाजता जेवत असते मी. Thank you ज्याने कोणी लाई चॅनलला लाईक दिलं आहे त्यांना thank you. Okay okay, ठीक आहे. प्लीज माझे डेली डेली व्लॉग बघत जा सगळ्यांनी. डेली व्हिडिओ टाकणार आहे मी आता, जसं टाईम भेटेल तसा. प्लीज सपोर्ट करा चॅनलला. ओके, thank you प्रकाश दादा, खूप खूप आभारी आहे तुमची लाईक दिल्याबद्दल. मी पुणे ह्या गावात राहते. पुणे पुणे. तुम्ही कुठून आहे दादा? अच्छा, सातारा. अच्छा अच्छा. हाय. हाय सगळ्यांना. सातारा आपल्या महाराष्ट्राची शान आहे. हो, ओळखलं ओळखलं. ऑनलाईन यायला सध्याला वेळच भेटत नाही, त्याच्यामुळे खूप दिवसांनी ऑनलाईन आले. आम्ही पण आम्ही पण जय शिवरायांचे मावळेच आहोत. अच्छा, तेलंगणा. हो, ओळखलं ओळखलं तुम्हाला दादा, तुम्हाला नाही विसरणार मी. तुम्ही माझ्या डेली लाईव्हला असता, त्याच्यामुळे तुमची माझी चांगलीच ओळख झाली. प्लीज माझे डेली व्लॉग बघत जा सगळ्यांनी. डेली व्लॉग टाकणार आहे मी.
Thank you, thank you. Bye कामात आहे म्हणजे नाही कळलं मला. नीट नीट कमेंट करा. कळलं नाही काय बोलताय तुम्ही. नाही अजून जेवण नाही झालं. दोन वाजता जेवण. तुमचं झालं का नाही जेवण? हो, कामावरती कामावरतीच आहे मी, जॉबवरतीच आहे. ओके. सगळ्यांना धन्यवाद बरं का, सगळे लाईव्हला आल्याबद्दल. जे कोणी आले त्यांना मनापासून thank you. ऊन खूप आहे का? हो हो, आता थोडं ऊन कमी झालं. एप्रिल महिन्यामध्ये जरा जास्त ऊन होतं. आता खूप बऱ्यापैकी गरमी जरा कमी झाल्यासारखी वाटते मला. अच्छा, मुंबई मुक्काम पोस्ट. पण मग तुमचं गाव सातारा आहे का? हाय विशाल दादा, बोला. कसे आहे तुम्ही? अच्छा अच्छा. चॅनलला लाईक द्या प्लीज, जे नवीन आले त्यांनी. अच्छा, मुंबई पोलीस. अच्छा. Thank you, thank you दादा, खूप खूप धन्यवाद. तुम्ही माझ्यामध्ये बहीण बघताय. Thank you. हो हो, बाय दादा, बाय. लाईव्हला आल्याबद्दल thank you दादा. मी पुण्यातनं बोलते. Thank you. अशीच माझ्या चॅनलला पुढे साथ द्या प्लीज. तुमच्यासारखे सबस्क्रायबर असल्यावर काय पाहिजे मला अजून? भांबा दादा, काय पाहिजे अजून सांगा मला. हो, पुन्हा पुन्हा.
Thank you, thank you दादा. असंच सपोर्ट ठेवा कायम. तुमच्यासारखे सबस्क्रायबर कमी असतात चॅनलवरती. मी पुण्यामध्ये राहते विशाल दादा. कुठं राहता? एक तुळापूरचा लॉग बनवला आहे मी, तो टाकणार आहे. सगळी न सगळ्यांनी नक्की बघा, शेवटपर्यंत बघा नक्की. खूपच छान लॉग झालेला आहे तो. मी टाकणार आहे दोन दिवसामध्ये, दोन दिवस लागेलच त्या लॉगला. नक्की बघा सगळ्यांनी, सपोर्ट करा त्या व्हिडिओला नक्कीच. तर चला फ्रेंड, काळजी घ्या सगळ्यांनी. अच्छा अच्छा, दोन तारखेला आले होते का? अच्छा. पुढच्या वेळेस नक्की आल्यावर कमेंट करा, नक्की भेटू दादा, तुम्हाला नक्की भेटेल मी पुण्यात आल्यावर. चॅनलला लाईक द्या प्लीज. तर चला बाय मित्रांनो, काळजी घ्या सगळ्यांनी, सबस्क्राईबर करा, बाय. अरे येऊ शकता दादा चहा प्यायला. मी विमाननगरमध्ये राहते. मग असं मला वाटलं की ताई तुम्ही कुठे राहताय, म्हणून मी सांगितलं मी पुण्यामध्ये राहते, पण मी विमाननगरला आहे, विमाननगरला राहायला आहे. या कधी आलात तर चहा प्यायला, पण चहा पण पाजेल तुम्हाला नक्की, चहा पण पिऊया दादा. चला फ्रेंड बाय, आता काळजी घ्या सगळ्यांनी. अच्छा अच्छा, चालेल मित्रांनो, काळजी घ्या सगळ्यांनी, बाय. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Bye bye.